राज्याचे उपमुख्यमंत्रीपद आणि सगळ्यात जास्त प्रभावी अर्थमंत्रीपद भूषवलं त्या आदरणीय दादांना आदरातली ग्रद्धांजली वाढण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित काल सकाळी नऊ वाजता मला डॉक्टर ताराचंद कराळ फोन आला मुंबईला होते डॉक्टर म्हणाले दादा दादांचा दादांचा ॲक्सिडेंट झाला असं कळलंय मला वाटतं ॲक्सिडेंट झाला म्हणजे एक येणार असतील छोटा मोठा ॲक्सिडेंट झाला असावं मी माझ्या मुलाला मुला अपूर्व मुला सांगितलं पण करत चौकशी करत टी व्ही लावला आणि त्यावेळेला सांगितलं की विमान कोसळ एका बाजूला विमान जळत होतं आणि बहुतेक सगळ्यात चालेल पाचही अपघात जरा स्थान हॉस्पिटलला नेलं अशी कुठे बातम्या देतो मला कुठेतरी चुकीचं वाटलं की एका बाजूला विमान कोसळलंय आणि ते विमान जळकल्याचे जे तुकडे झाले आणि दुसऱ्या बाजूला टी व्हीची निवेदिका सांगते बातमीमध्ये की पाचही अपघातग्रस्तांना हॉस्पिटलला ने पण काही वेळातच इंग्रजी चॅनलला मी चेंज केलं त्यातूनही अतिशय धक्कादायक आणि दुःखद बातमी कळाली क्षणभर आपण काय तर याचं भान राहिलं जाऊ आजी एक शक्तिशाली माणूस एक श्रद्धाचा माणूस पंक्चुअल माणूस अपघातामध्ये जातोय हे न पटण्यासारखी गोष्ट तातडीनं माझ्या लक्षात आलं साधारण एकोणीसशे नव्याण्णवच्या दरम्यानची गोष्ट मी कारखान्याचं चेअरमन होतो आमदार दिलीपराव मी आणि अजितदादा आम्ही गावावरून मुंबईला जात होतो माझ्या मर्सिडीज गाडीमध्ये आम्ही तिघे गप्पा मारत जाताना माझ्या ड्रायव्हर काहीतरी ओव्हरटेक केला दादांनी त्याला इतकं सुनावलं की गाडी कशी चालवायला पाहिजे कसे करायला पाहिजे कसं करायला पाहिजे त्याला खूप मोठा उद्देश दिला म्हणजे प्रवासामध्ये गाडी कशी चालवावी याची दक्षता घेणार दादा एका प्रवासाच्याच अपघातामध्ये गेले किती मोठं महाराष्ट्राचं आहे आपण बरेच जण म्हणतो की ही बातमी चटका लावणार चटका लावणारी नाही तर हृदय फेलावून टाकणारी बातमी दादा माझा तसा दिलीप्रॉनच्यामुळे खूप जुना परिचय मला आठवतंय साहेब मुख्यमंत्री होते दिलीप्रॉफ पहिल्यांदा निवडून आले होते आमदार नवोच्छ दरम्यानची घोषणा सगळी वाटच्या पावल्यावर आम्ही गेलो होते साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला पहिल्यांदा मी अजित पवारांनी तिथं बघितले त्यावेळेला एक पठाणी ड्रेस घालायची फॅशन असेल आम्ही टिलिप्रॉन आम्ही दोघं वर्ष बंगल्याच्या बाजूला कुठेतरी चर्चा करत असताना दादा तिथं आल्याने सांगितलं टेलिप्रॉ मला पास पाहिजे मला मंत्रालय जायचं मला आश्चर्य वाटलं कारण त्याला आमदारांचाच पास लागायचे पण त्यानंतर आज त्या गोष्टींची आठवण झाल्यानंतर हसायला येतं की संपूर्ण महाराष्ट्राचा कारभार महाराष्ट्राचा अर्थकारण सांभाळणारे व्यक्ती पूर्वीच्या काळामध्ये आता किती मोठा बदल झालेला आहे राज्यामध्ये अगदी अटल बिहारी वाजपेयी पासून सगळ्यांच्या बरोबर काम केलं सगळ्यांच्या बरोबर आहे पण असा राजकारणी कधीही फोटोग्राफीसाठी किंवा शोसाठी किंवा कुठंतरी पोज देण्यासाठी फोटो काढला आणि ते व्हायरल केला असं तरी बघायला मिळणार मी आहे तसा आहे तुम्हाला आवडला तर आवडला नाही तर नाही आजकाल सगळे लोक निवडणूक की शेताच्या बांधावर जातात फोटो काढतो आणि वायर करतात ती पद्धत आज जागाची नोकरी स्पष्ट कुठलाही प्रश्न असो कोणी माणूस त्यांच्याकडे कामासाठी जावं कुठलंही काम सांगावं हो किंवा नाही त्या जागेवर तिथंच पुन्हा दुसऱ्यांदा त्याच्यावर चर्चा नाही किंवा पुनर्विचार नाही एकदा त्यांनी तो शब्द दिला तो शब्द दिला मध्यंतरच्या काळामध्ये वेगळ्या वे पक्षामध्ये असल्यामुळं वेगळ्या राजकारणामध्ये असल्यामुळं माझा त्यांचा फारसा संबंध यायचा नाही अगदी बी मध्ये मी खासदार असताना गाडी गेली व्हायचं एवढेच निवडणुकीच्या राजकारणामध्ये मी त्याच्यावर बोलायचं ते माझ्यावर बोलायचे विमानतळाच्या राजकारण आरोप प्रत्यारोप व्हायचे पण खराब परिचय आणि जवळीक दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान आणि त्यावेळेला किती हैराव म्हणजे राजकारणी असावं ते अजिंक्य काल ही घटना घडल्यानंतर दिली प्रांशी फोन झाला म्हटलं आज खूप गर्दी असणारे सगळे रस्ते जवळजवळ दो बंद होते पुन्हा सकाळी मी सहा वाजता पुन्हा निघालो बाळासाहेब मी गुरुवा आठ वाजता पोहचलो त्यावेळेला त्यांच्या घरातल्या सगळ्या व्यक्तींची गाठ काढली इतकं हृदय पेलावून जाणार आहोत इतकं वाईट वाईट परिस्थिती तर पाहिल्यानंतर जो तो माणूस बारामती शहरामधले असेल किंवा परिसरामध्ये रस्त्यामध्ये पाठव्या पासून सगळे पार। प्रत्येक माणूस प्रत्येक व्यक्ती धाई मकळून लढतो त्यांचा दादा आहे नुसत्या गोष्टी दादा परत या परत या आम्ही खरं म्हणजे निशब्द झालो दादांसारखा राजकारणी पुन्हा होणार नाही अनेक लोक विकास करतील पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राचा विकास गेला दादांच्या बरोबरच महाराष्ट्राचा विकास झाला त्यांनी मागे ठरवलं तर ते करूनच दाखवायचं मग त्याला किती फंड असो किती अडचणी असो पाच मिनिटात शब्दात दहा मिनिटात जिया काढायला सांगायची मला आठवत लोकसभेची निवडणूक झाली आपल्याकडे बिबट्याचं खूप मोठा प्रकार होता मी आणि अतुल बेन्ती आणि दोघांनी बैठक बोलावली दादा जीवनाच्या संदर्भामध्ये खूप मोठा नेहमी जागच्या जागी त्यांनी कलेक्टरला फोन केला फायनान्स डिपार्टमेंटमध्ये फोन केला आणि त्यावेळेला आचारसंहिता चालू असताना सुद्धा दहा पंधरा कोटीची तरतूद केली ती दोन हजार चोवीसच्या फेब्रुवारी एप्रिल मे महिन्यामध्ये असे शब्दाचे पक्का माणूस गेल्यानंतर दादाकडे अतिशय चौकस होती प्रत्येक गोष्टीकडं पाहण्याचं मला आठवतंय नारायणराव पोलीस स्टेशनच्या नवीन इमारतीचं उद्घाटन मी दादांबरोबर पिलीपुढा होतो मी सगळं ते बिल्डिंग पाहताना त्यांनी ठेकेदारला बोलवलं पियायला बोलवलं हे चुकीच्या पद्धतीचं बांधकाम आहे चुका काढला ठेकेदार आमदार माने ना हे लय शान झालं अशी चुका त्यांना समजून सांगितलं त्यांनी सांगितलं दादा चुकलो मी दुरुस्त करून